मला घर बांधताय ते सांगा तुम्ही. आई घर म्हणे आता भेटत नाही ना सांग.
काय ते सांगा सांगा का परवानगी मिळत नाही शासनाकडून,
पुनर्वसन आहे. जोर बोला, जोर बोला.
असं कलतान टाकून बिचारे राहत आहेत.
हा,
कलतान टाकून राहावं लागतंय.
अरे बापरे,
बोला तुम्ही, सांगा काय म्हणणं
बोला ना, परवानगी भेटत नाही म्हणा.
हा काय परवानगी भेटत हा हा- हा भारताचा विकास आहे का? हे बघा,
हा हा
हा
अरे फडणवीस साहेब, हा भारताचा विकास आहे.
हा विकास आहे.
याचं पुनर्वसन मंजूर झालंय बावीस पर्यंत, आणि तरी या बिचाऱ्यांना जर समजा तुम्ही घर देत नसाल, अरे मग कशाला मुख्यमंत्री झाले रे तुम्ही?
बावीस पर्यंत घर देत नाही सर.
कशाला मंत्री आणि आमदार झाले रे तुम्ही रे? तुम्हाला काही वाटले पाहिजे लाज रे. आता या गावाला कधी दौरा केला का तुम्ही? असे दगड विमानाने ट्याव ट्याव करत फिरतात.
केला का?
हे बघा, हे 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 मेरा विकसित भारत, हाँ, ये मेरा विकसित भारत जिसमें जान जा सकती है वो गिरने के बाद, ये भारत का विकास है.
ये मेरा विकसित भारत हे.
हाँ, अरे हे बघा,
हे सर्व इथं हे लोकच राहतात ना,
हा,
I I I
इथं हे लोकच राहतात, इथं
हा
हे बघा पडलेलं आहे.
माणसं राहतात, माणसांना विचार करू द्या ना. हे बघा, हा हा बघा, इकडे इकडे इकडे, हे बघा, इथं
इकडे इकडे इकडे.
हा जाऊ.
माणसं राहतात. हा काय प्रकार आहे?
हा काय प्रकार आहे?
हा काय फरक पुनर्वसन नाही गाव.
हा काय प्रकार आहे? हे बघा,
अरे ओ मंत्र्यांनो, मुख्यमंत्र्यांनो आणि मंत्र्यांनो,
हे बघा,
पावसाळ्यात इथं पाणी घुसतं.
अरे आमदारांनो, तुमचे मोठे मोठे बंगले आहेत रे.
हे बघा, आता हे हे बघा, हे हे जर पडलं आणि जीवितहानी जर झाली तर या सात्री गावातलं पुनर्वसन करण्यासाठी जेव्हा आपण पैसा मंजूर केलेला
अरे एवढे बंगले तुमच्याकडे, एका बंगल्यात दहा
हा,
आहे आणि तो या जीवाचे खेळ चालू आहे या लोकांचा,
हे खेळ चालू आहे. हे पहा, हे
हे बघा,
या जीवाचे खेळ चालू आहे.
पहा, हे हे रू हे
हे बघा,
हा हे हे बघा, हा हा
रुवाप्पा या घराचा. अरे हे काय सिंधू संस्कृती का मोहेंजोदडो हडप्पा यार?
होय.
इथं काय पाकिस्तान येणार आहे का आपल्याला सुधरवायला?
हा,
कमाल आहे यार. हे बघा, हे बाया माणसं कसे राहतात बिचारे.
हा, मग आपण फक्त हिंदूंचा पुडका घेऊन पुढे चालायचं का?
हे पहा, हे हे पहा पाटील दादा, हे घर पहा कसं आहे.
हा, मग हिंदू हिंदू हा, मग हे बघा ना, हा बघा, हा बघा, हा विषय
पाणी घुसतं पावसाळ्यात.
अरे अरे अरे,
बघा बिचाऱ्यांचं. यांना जर राहायला घर नसतील
हे कसं राहतं?
हा म- हा हा याला जबाबदार पाकिस्तान आहे का?
तर यांनी काय करावं? मग हिंदू हिंदू मिळून काय फायदा? आपण कोण आहे तिथं? सगळे हिंदू आहोत आपण सगळे. मग याला जबाबदार पाकिस्तान आहे का रे? तुम्ही फक्त झेंडा आणि हिंदू दाखवता आम्हाला.
चला,
चल इकडे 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 पडेल
हा, मग पाकिस्तान सरकारकडे जाऊ का आम्ही, का तालिबानला सांगू आम्ही आमच्या सात्री गाव करा बाबा? मग आपलं सरकार काय करते, आपले प्रतिनिधी काय करतायत?
हा,
हे बघा, हे बघा, हे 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 घर आहेत.
साहेब, का घर
हा, हे जर मेला जबाबदार कोण आहे?
ही बाई जर मेली तर तुम्ही प्राण परत आणणार का? ही ही बाई जर समजा एक घर पडून मेली, हे पोरं बाचे पिल्ले मेले तर तुम्ही काय करणार मग?
हा, मग हे हे बघा, हे बघा, ठेकू देऊन देऊन आम्ही हे पुनर्वसन करण्यासाठी हे लोक विनंती का करतायत याचा अर्थच तो आहे. तरी सुद्धा तुम्हाला साधं भाषा आहे पुनर्वसन. आणि हे लोक, हे बघा, हे बघा, आता हे घर आहे, आता ह्या घरात आपण कसं राहू?
लाईट लावा, लाईट लावा.
आता हे बघा, हे बघा, हे
हा, हे बघा, हे बघा, हे ज्वलंत, हा हे बघा,
दहा दहा वर्षाचे मुलं आहे त्यांचे काय काय
गिरीश भाऊ महाजन, ही गावाचे पुनर्वसन का गरज आहे?
हे आता हे बघा, हे बघा, हे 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 बघा, हे इथं हे, हा हे बघा, हा संसार आहे.
हे बघ, ही अवस्था या घराची. अरे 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 अरे, हे अशी. आणि आता या घरातले जर समजा धसलं आणि बायका पोरं मेले, पन्नास हजार दिले काय अरे तुमचं घर आहे काही
हे बघा, हे बघा, आमचा कॅमेरामॅन दाखवा.
हा
कोणा घरचे आहे? मोठ माय,
आता हे बघा, हे इथं, हा हे इथं आहे बघा, हा हा काय प्रकार आहे हा बघा ना.
बोला.
मोठ माय आई, तू आई मोठ मानता काढा.
मग याच्यात कुठली, हे बघा ताई, इकडे या.
वहिनी, आता आहे तुम्ही
हा
काही काही जर करतात नाही ते काय करा?
आता तोंड कर.
हा का बरं, इकडे बघा.
हे का आता तुम्ही महिलांचा सन्मान करता ना, मग आता या महिलाने कोणाकडे मागावं?
हा हा
हे बाईने का पाकिस्तानकडे अर्ज करावा का चीनकडे करावा का रशियाकडे करावा?
हा या ताईने
हा, हे बार हो नरेंद्र मोदी, हो देवेंद्र फडणवीस, काय मोठे मोठे गप्पा टोकता रे चोरांनो.
आणि हे कोण करेल? तुमचा बाप?
हे बघा, हे बघा, काय इथं या ताईचा आक्रोश आहे.
काय काय ताई आता हे घर जर पडलं तर काय करशील?
दिवाळीमध्ये राहायला घर नाहीये. हा, दिवाळीत राहायला घर नाहीये.
काय करू अरे?
हा,
पुनर्वसनासाठी आक्रोश चालू आहे.
हा,
दिवाळी सारखा सण आहे, हे कुठे राहतील बिचारे?
हा, आता दोन नाही, पुनर्वसनासाठी आक्रोश चालू आहे.
हा, मग आता कुणाला सांगायचं आम्ही? हा, हे का आमच्या पाकिस्तानला प- पडोशी देश येईल का इथं सुधरवायला? हा, फक्त सांगायचं, गप्पा मारायच्या, मोठमोठ्यानं सांगायचं की आम्ही हिंदू हिंदू.
हा,
हा, हे काय तो सेफ आहे, हे नारा चालतात का फक्त तुमच्याकडे? हे जुलम आहेत का?
याला मुसलमान जबाबदार आहेत का? का रे, याला अनिल भाईला जबाबदार आहे.
याला जबाबदार आहेत का रे?
हा मुसलमानापेक्षा वाईट आहे.
याला कोण जबाबदार आहे? याला लोकप्रतिनिधी अमळनेरचे जबाबदार आहेत. यांनी पाठपुरावा करायला पाहिजे विधानसभेत, तेव्हा पाठपुरावा आमचा मार्गी लागेल.
पडून गेले.
तुला पेट्रोलची गाडी, पेट्रोल देतो गाडीला, मी ड्रायव्हर बी देतो.
राकेश भाई, बघा, हे सगळे हे
पंचनामे केले सर.
हा,
सगळे घरांचे ना सगळ्यांचा पंचनामा
एकोणतीस घरांचे पंचनामे केले आम्ही.
अरे राकेश,
केला बरं का आम्ही.
सरकारी पंचनामे.
हे बघ रे राकेश, हा,
पाटील तर बोला. हे रा- हे पंचनामा केला हे बघा,
हा,
हे बघा, हा, या राजे पंचनामे झाले असल्यावर सुद्धा जर का मला पुनर्वसन
हे हे हे- हे करायचं पंचनामा. हा, अरे
एकोणतीस एकोणतीस घरांचे पंचनामे झाले आमचे
मिळत नाही.
का रे हो कडलक का हो गोकुळ महाजन आणि हो
एकोणतीस. हा,
कुठे ते पाटबंधारेवाले?
बोरकर, तुमची जबाबदारी नाही का रे? गिरीश
हा,
जबाबदारी नाही पुनर्वसन करायची,
महाजन, तुमची जबाबदारी नाही का हे काम करायची? कोण करेल? पाकिस्तानवाला करेल का? चीनवाला करेल का?
अनिल भाईदास, एकदा या या गावात तुमचा बंगला सोडा एकदा, तो बंगलामध्ये तुमचं राजमहल दूर करा आणि इथं आमच्यासाठी या आणि आमच्या सात्री गावाचं पुनर्वसन बद्दल द्या.
पुनर्वसन करा.
उलट तुम्ही पुनर्वसन थांबवत राहो. याला कुठली माणुसकी धर्म आहे तुमच्या सात्री गावात तुम्हाला मतदान दिलेलं नाही का?
हम्म
मग सात्री गावात एवढं तुम्हाला भरगच्च मतदान दिलेलं आहे आणि तुम्ही स्वतः म्हणता भूमिपुत्र आहे, आणि भूमिपुत्र असा असतो का? हा, हा तर भूमिपुत्र नसून आम्हाला तर कुठ कुठलं तरी काहीतरी वेगळं वाटतंय. त्यापेक्षा इथे या आणि साक्षात्कारमध्ये या आणि बघा, तुमच्याकडे पेट्रोल भरायला पैसा नसेल तर आम्ही देऊ.
आमदारांनो, खासदारांनो, मंत्र्यांनो, आरामखोरांनो, पैसे कमवताना रे तुम्ही रे, पण इतके नका ना की लोकांच्या जीवावर उठून. अरे हो, तुम्ही सापडले का लोक तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. अति झालंय तुमचं. मंत्र्यांकडे आमदाराकडे एवढी संपत्ती झाली, लोकांना संताप आला ना, अरे तुमच्या बोट्या बोट्या करतील ते.
मालक आहे त्यांचे.
हे बघा, हे बघा, अरे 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 बघा कसं राहतील लोक.
कसं राहते
त्याला मला दोन दिवस या म्हणत राहायला, दोन दिवस या.
कोणा करशाही तडी उभा राह, तडी उभा राह.
तू नाही का लागणार रे?
हा,
हा, का रे भाऊ, का रे भाऊ, आता तू कुठे राहस
हा, का रे हो, काय या रे?
आहे गाव
बाजूच्या घरात राहतो आता.
आणि आई इथं जर राहिला तर काय होईल तुझं?
बाळाच्या घरमध्ये बाळाच्या
नाही काबरा खाले करतो
बा बांधता येत नाही बांधा.
घर
नाही, काबरा काबरा खाले करतो.
पुनर्वसन मग
बांधे कुंडे सुद्धा दाबून गेले.
अच्छा अच्छा,
मग तुमच्या इथं ग्रामसेवक याला पंचनामा झाला नाही का?
नाही, पंचनामा झाला
पंचनामा झाला ना एकोणतीस
हे बघा बघा,
मग पंचनामा झालाय ना?
पंच एकोणतीस घरांचा पंचनामा झाला आहे.
मग पंचनामा झालाय तेव्हापासून तुम्हाला काहीच विचार केला नाही का?
हा, काहीच नाही, काहीच विचार नाही आणि पुनर्वसन नाही.
हा बघा हो, माझ्या हा विषय महत्वाचा आहे.
वाईट आहे, वाईट. काय नाव तुमचं?
हा, या लोकांनी का मरावं का?
दिनेश माणिक बोरसे,
देशमारी.
काय नाव आहे?
दिनेश माणिक.
दिनेश माणिक बोरसे.
दिनेश माणिक बोरसे.
हा
हा इथलं गृहस्थ, इथलं सात्री गावाचे रहिवासी, कायमस्वरूपीचे रहिवासी असल्यावर सुद्धा हे आले.
हा, आणि पुनर्वसन करत नाही.
यांच्या पोरं बाळांचे काय हाल होतील? तुम्हाला टॅक्स रुपये पैसा जमा करून देतो, तर टॅक्स रुपये पैसे तुम्ही आमच्या नागरिकांना मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे. आणि अशा सुविधा तुमच्या मोठमोठे बंगले, गाड्या, तुम्हाला ड्रायव्हर सर्व भत्ता देतो.
हे हे यांच्या मालकाचं घर.
आणि आमच्या साधारण क्षुल्लक दहा बाय वीसचा घर भेटत नाही आम्हाला, पुनर्वसन होत नाही आम्हाला. मग तुम्ही काय कामाचे मंत्री आणि तुम्ही काय कामाचे सरकार? तर नक्षलवादी बरे, या लक्ष राहण्यापेक्षा
आ- आता आता आहे गिरीश भाऊ, तुम्ही पाटबंधाऱ्याचे जलसंपदाचे मंत्री आहेत ना? अरे एकदा सात्रीला भेट द्या हो, एकदा सात्रीला भेट द्या हो. हे लोक सात्री लोक तुमच्या दारावर दरदर भरकतात आणि तुम्ही येत नाही.
हे दाखव भाऊ यांना, हे दाखव, हे सगळे दाखव राकेश, हे सगळे.
हे बघा, हे बघा, हे गाववाल्यांच्या हकीकत काय असेल.
हा
हे घर घर याला घर म्हणता
सगळं दगड आता
हे बघा,
का?
दगडा सगळं.
हा आठ दिवस राहून बघा म्हणा, आठ दिवस राहून बघा म्हणा तुम्ही इथे या.
हा का रे अनिल भाईडा, हे- हे घर म्हणता का? याला घर म्हणता का? हे हे- याला घर म्हणता का? हे घर म्हणता का याला?
घर म्हणता काय?
का रे हे मोहीन जवळ हडप्पा झालेले बाया माणसं कसं काय राहत असेल?
हा हा सांगतो.
अरे इथं कोंबड्या बी राहणार नाहीत.
हे हे बाळाचं घरात गेलं, यांचं घर हे.
हा अरे तुमचे तुम
हा बघा, हा, हे बघा, हे घराचं चित्र.
हे घराचं चित्र आहे.
अरे तुमच्या जनावरांना सुद्धा तुम्ही चांगल्या घरं दिले असतील रे.
अरे हे बघ, हा हा तुमच्या म्हशी एसी मध्ये राहता, तुमची गाई एसी म्हशी मध्ये राहता आणि हे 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 माणसं
हा तुमच्या तुमच्या म्हशी गुरं गुरं ढोरं तुम्ही चांगल्या प्रकारे ठेवता. तुम्ही पाच पाच दहा दहा लाखाचे कुत्रे घेता, त्याला सुद्धा तुम्ही असे हा, तुमच्या कुत्र्यांना मोठमोठ्या कार गाड्या बैल तुम्ही याचा विचार करत नाही.
हा
आणि जिवंत माणसं आहेत. आणि आम्ही बळीराजाच्या दिवशी हा तुम्हाला आमचा बळीराजा सुकवलेला आहे. आज बलिप्रथा दिवस आहे आणि तुम्ही मस्तपैकी शोभायात्रा करता. या शोभायात्रा करण्यापेक्षा आमच्या बळीराजाची कैफियत विचार करा, बळीराजा कसा राहतो याचा विचार करा, बळीराजाची हकीकत काय आहे लाईव्हला. मग
हे घर भाड्याचे भाड्याचं घरात गेलं
हे
हे बघा आता तुम्ही
भिकारी.
हे भाडे राहता का
हा हे नाही, मग हे गेले ते तिकडे ते या शिफ्ट झाले तिकडे.
असं का? का रे हो कुत्रा पाडणारे कुत्र्यांची अवलादींनो, हो आमदार खासदार मंत्र्यांनो, तुम्हाला लाजा वाटता का रे?
मग काय करते ते?
हो आरामखोरांनो, कधी आले का रे तुम्ही सात्रीला रे नालायकांनो?
बघा रे जरा यार.
आणि म्हणे आम्ही आम्ही राजकारभार करतो.
हा.
तुम्ही राजकारभार नाही करत रे, तुम्ही चोऱ्या करतात ना रे. कुठे? चला चला, वाईट आहे, वाईट आहे.
त्याला मी बोलू कसे पहिला.
नाही जा- नाही.